कधी नव्हे इतक्या मोठ्या प्रमाणात Kolhapur जिल्ह्यासाठी निधी आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारनं समाजातील प्रत्येक घटकासाठी विकासाच्या योजना आणल्या, पण त्याचवेळी महाविकास आघाडीनं लाडकी बहीण योजना बंद पाडण्यासाठी न्यायालयाचे दरवाजे ठोठावले. तिथं त्यांच्या पदरी निराशा आली आहे. आता मात्र महाविकास आघाडीकडून जनतेची दिशाभूल होतीये, पण या निवडणुकीत जनताच त्यांना धडा शिकवेल असं राज्य नियोजन मंडळाचे कार्याध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी सांगितलं. बजाप माजगावकर तालीम आणि अन्य मंडळांच्या वतीनं आयोजित सभेत ते बोलत होते. Kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार राजेश क्षीरसागर यांची झंझावती प्रचार मोहीम सुरू आहे. गुरुवारी बजाप माजगावकर तालीम आणि परिसरातील मंडळांच्या वतीनं प्रचार सभेचं आयोजन केलं होतं. प्रारंभी भरत काळे, कुणाल शिंदे, किशोर घाटगे यांनी महायुती सरकारच्या गेल्या अडीच वर्षाच्या कालावधीतील कामाचा आढावा घेतला. गेल्या अडीच वर्षात राजेश क्षीरसागर यांनी कोट्यावधीचा निधी आणून Kolhapur चं रूप बदलण्याचा यशस्वी प्रयत्न केलाय. त्यामुळे Kolhapur ची जनता आता क्षीरसागर यांना पुन्हा आमदार बनवेल असं किशोर घाटगे म्हणाले. राजेश क्षीरसागर यांनी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांचा निधी आणल्याचं सांगितलं. रंकाळा विकास, पूर परिस्थिती रोखण्यासाठी उपाययोजना, कन्व्हेन्शन सेंटर, रस्ते विकास, केशवराव भोसलेची उभारणी यासाठी महायुती सरकारनं करोडो रुपये दिले. याउलट महायुतीवर आगपाखड करणाऱ्या माजी गृहराज्यमंत्र्यांनी काय विकास केला हे सांगावं असं खुलं आव्हान राजेश क्षीरसागर यांनी दिलं. टोलचं भूत Kolhapur वासियांच्या मानगुटीवर बसवण्याचं आणि टोलची पावती फाडण्याचं पाप त्यांनी केलं. सतरा वर्ष झाली तरी थेट पाईपलाईनचं काम व्यवस्थित झालं नाही. वर्षानुवर्ष सत्ता भोगणाऱ्यांनी शहराच्या विकासासाठी काय केलं हे जनतेसमोर येऊन सांगावं असं आव्हान क्षीरसागर यांनी दिलंय. Kolhapur शहराची हद्दवाढ, खंडपीठ, I T park असे विकासाचे मुद्दे घेऊन आपण जनतेसमोर जात असल्याचं त्यांनी सांगितलं. लढवय्या कार्यकर्त्याच्या मागे शेतकरी संघटना ठामपणे असल्याचं प्राध्यापक जालंधर पाटील यांनी सांगितलं. तर राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आदिल फरास यांनी राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येणार असा विश्वास व्यक्त केला. यावेळी आमदार जयश्री जाधव यांचं भाषण झालं. यावेळी माजी नगरसेवक उत्तम कोराणे, कमलाकर जगदाळे, नितीन ब्रह्मपुरे, प्रकाश भोसले, अक्षय कुंभार, मनोहर पाडळकर, नितीन मोतीपुरे, शिवाजी कोरवी, प्रशांत पोवार, सचिन भोळे, मुसा पटवेकर, सदाशिव सांगावकर, सचिन ढणाल, प्रविता रांगणेकर यांच्यासह नागरिक उपस्थित होते.